नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक १८ ऑगस्ट २०२५. बघूया मागील आठवड्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. ११ तारखेला ९६९८ क्विंटल आवक झाली असून सरासरी दर १३५० रुपये इतका मिळाला आहे. १२ तारखेला १२,७२८ क्विंटल आवक झाली असून सरासरी दर १४७५ रुपये इतका मिळाला आहे. १३ तारखेला १४,५९९ क्विंटल आवक झाली असून सरासरी दर १६५० रुपये इतका मिळाला आहे. १४ तारखेला १७,४०२ क्विंटल आवक झाली असून सरासरी दर १६०० रुपये इतका मिळाला आहे. १६ तारखेला १९,८०० क्विंटल आवक झाली असून सरासरी दर १६०० रुपये इतका मिळाला आहे. १८ तारखेला कांद्याची आवक २०,७०० क्विंटल झाली असून सरासरी दर १६०० रुपये इतका मिळाला आहे. मागील आठवड्यात कांद्याचे सर्वाधिक दर १६५० असले तरी शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नाहीये. बांगलादेश सरकारने आता आयातीचा निर्णय घेतला आहे. बघूया त्याचा बाजारभावावर काय परिणाम होतोय. अशाच दररोजच्या बाजारभाव अपडेटसाठी फॉलो करा Palvi Agrico.